मुलुंड पोलीस स्टेशन तर्फे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आज रन फॉर युनिटी या विशेष मिनी मॅरेथॉन उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. ही एकता दौड आज सकाळी 7 वाजता मुलुंड पोलीस स्टेशन येथून सुरू झाली. कालिदास नाट्यगृह मंदिर येथून होत बाबासाहेब आंबेडकर मार्गे पुन्हा मुलुंड पोलीस स्टेशन येथे या मॅरेथॉनचा समारोप करण्यात आला. या प्रसंगी परिमंडळ 7चे पोलीस उपायुक्त राकेश ओला, मराठी चित्रपट सृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री क्रांती रेडकर तसेच माजी क्रिकेटपटू निलेश कुलकर्णी यांची विशेष उपस्थिती लाभली. या मिनी मॅरेथॉनमध्ये लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला.
नमस्ते. आज जे मुलुंड पोलीस स्टेशनने जे कार्यक्रम आयोजित केला आहे, त्याच्यामध्ये आम्हाला जे लाभ घ्यायला भेटला, हे मेसेज असं द्यायचे आहे की ध्यान एक अशी पायरी आहे, ते आम्हाला आपल्याला पुढे जायला खूप मदत करते. आणि याचा अगर आपण सांगायला गेलो तर एक अशीच वस्तू आहे जे पूर्ण विश्वाला जोडू शकते. आपण सगळ्यांना बघितलं असेल, कुणी काय करतं, कुणी काय करतं, पण अगर जे आपण ध्यान केलं तर ध्यान केल्याने आपली आत्मा शुद्ध होते आणि आपलं जे शरीर आहे ते ऑटोमॅटिकली त्याला त्याची एनर्जी भेटते. तर माझ्या हे सगळ्यांना म्हणणं आहे की आपण ध्यानाची सुरुवात करूया. आजपासून तरी आपल्याला नियमित ध्यान करायला पाहिजे.
विविध सामाजिक संस्था आणि स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून राष्ट्रीय एकतेचा आणि आरोग्य जागरूकतेचा संदेश दिला. सहभागींनी हाती आरोग्य आणि व्यायामाचे महत्त्व सांगणारे फलक घेत धाव घेतली. या 2.5 किलोमीटरच्या मॅरेथॉनच्या शेवटी प्रत्येक वयोगटातील 3 विजेत्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ट्रॉफी आणि गुलाब पुष्प देऊन गौरवण्यात आले. राष्ट्रीय एकता आणि आरोग्यदायी जीवनशैलीचा संदेश देणारी ही मॅरेथॉन नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरली. विद्या अमृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.